आपला भारत देश कोणत्याही धार्मिक ग्रंथावर चालत नाही, तर आपला भारत देश चालतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर. आणि हेच संविधान स्वातंत्र्य भारतापासून आणि संविधान लागू झाल्यापासून शिक्षण व्यवस्थेत शिकवलं गेलेलं नाही. तर आज आपण आजपासून संविधानाची प्रत्येक कलम, उद्देशिका हे शिकणार आहोत. तर त्या संविधानाची सुरुवात आपण उद्देशिकेपासून करूयात. भारताचे संविधान. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राज्याची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. आजच्या भागात एवढं. धन्यवाद. उद्यापासून प्रत्येक अनुच्छेदाला आपण सुरुवात करणार आहोत आणि प्रत्येक भारतीयांनी, महाराष्ट्रवासियांनी मराठीत हे समजून घेण्यासाठी ह्या चॅनलला फॉलो करा आणि प्रत्येक शब्द लक्षपूर्वक ऐका.